काहीतरी बघा बघा आम्ही काहीतरी सांगतोय वगैरे असं नसून तुमच्या माझ्यातल्या गोष्टी शेअर करतो आहे, साध्या सरळ, की हे काही कोणाच्या वेगळ्यांच्या आयुष्यात चाललेलं नाही आहे, हे तुझ्या माझ्या आजूबाजूच्या लोकांच्याच आयुष्यात चाललं आहे.
बरोबर.
आणि तुम्हाला स्वतःला एकदा चेक लागतो बघ की आपण नक्की काय करतोय आता, आपलं काय चाललंय नक्की मनात.
बरोबर. हां.
तुम्हाला किंवा विशेष हे आहे की नॉर्मली आपण कुठलाही सिनेमा समोरून दिसतो आपल्याला, हा प्रोफाईलमध्ये बघता येतो आपल्याला, <laughs> आपल्या मनात काय चाललंय, आपल्या डोक्यात काय काय चालू असतं हे तुम्हाला या चित्रपटात कळतं.
अरे वा.
त्यामुळे ह्या चित्रपटाची गंमत आहे.
जजमेंटल मला स्वतःला होता येत नाही कोणाच्याच बाबतीत, हे हे असंच असणार असं मला स्वतःला होता येत नाही. त्यामुळे तुम्ही सोशल मीडियावर पण बघितलं असेल, चित्रपटाच्या माझ्या कामाच्या संदर्भातले जेवढे काही व्हिडिओज असतील किंवा ज्या गोष्टी असतील त्या आम्ही जरूर टाकतो, पण वैयक्तिक आयुष्याबद्दल मला काही फार शेअर करावंसं वाटत नाही.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. अलीबाबा आणि 40 चोर ही स्टोरी सगळ्यांनी ऐकलीच असते. म्हणजे अलीबाबा काय करतो, किंबहुना अलीबाबाला जी गुफा सापडते त्या गुफेमध्ये तो जाऊन किती काही सोनं लुटतो आणि त्याच्या मागावर असणारे 40 चोर, ही सगळ्यांनी कथा आपण लहानपणापासून ऐकलीच आहे. पण अलीबाबा आणि 40 तिथले चोर हा एक नवीन कन्सेप्ट किंबहुना मित्र बोलणे की एक नवा चित्रपट आपल्या भेटीला आला आहे आणि त्या चित्रपटातील दोन गोड कलाकार माझ्यासोबत आहेत. आनंद सर माझ्यासोबत आहेत आणि अतुल सर माझ्यासोबत आहेत. सगळ्यात आधी काय आहे नेमकं अलीबाबा आणि 40तले चोर? कारण का अलीबाबा आणि 40 चोर आपण बघितलंच आहे, ऐकलं सुद्धा आहे. 40तले चोर म्हणजे नेमकं काय?
तर जसं आनंद मगाशी पण म्हणाला तसं काय होतं, 40 नंतर माणसाला आयुष्यात काहीतरी एक्साइटमेंट यावी अशी वाटते आणि ती शक्यतो कोणाला न कळता आली तर जास्त बरं, म्हणून तो 40तले चोर आहे.
बरोबर. हां.
आणि आपल्याला अलीबाबा आणि 40 चोरमधला अलीबाबा कोण आहे माहिती आहे.
बरोबर.
या सिनेमात शेवटपर्यंत आपल्याला अलीबाबा कळत नाही.
अच्छा, हां.
हीच या चित्रपटाची गंमत आहे.
आनंद सर.
अर्थातच एक विशिष्ट वय असतं ना की जिथे स्टॅग्नन्सी येते, कारण सगळं खरं तर छान झालेलं असतं, तुमचे सगळे कष्ट पूर्ण झालेले असतात, एक संसार छान स्थिरस्थावर झालेला असतो, थोडंसं मुलं मार्गाला लागलेली असतात.
बरोबर.
चित्रपट ह्याच एका छान अवस्थेवरती भाष्य करतो.
बरोबर.
आणि पुन्हा मी तेच म्हणेन की हा चित्रपट तुम्हाला काहीतरी बघा बघा आम्ही काहीतरी सांगतोय वगैरे असं नसून तुमच्या माझ्यातल्या गोष्टी शेअर करतो आहे, साध्या सरळ, की हे काही कोणाच्या वेगळ्यांच्या आयुष्यात चाललेलं नाही आहे, हे तुझ्या माझ्या आजूबाजूच्या लोकांच्याच आयुष्यात चाललं आहे.
बरोबर. अगदी.
आणि तुम्हाला स्वतःला एकदा चेक लागतो बघ की आपण नक्की काय करतोय आता, आपलं काय चाललंय नक्की मनात.
बरोबर. हां.
ही जी गंमत आहे ना ती नात्यांमधली गंमत म्हणूया, ती त्या ग्रुपमधली गंमत म्हणूया, तर ही संपूर्ण अत्यंत छान पद्धतीने उपहास, थोडासा चिमटे काढत, थोडंसं थोडंसं आपल्यालाही खरं काय आपलं चाललंय असं वाटत वाटत हा चित्रपट प्रेक्षकांच्या समोर येतो आणि तशा पद्धतीनेच ही कथा, पटकथा, संवाद हा चित्रपट तसाच मांडला गेला आहे.
हां. बरोबर, बरोबर. नाही म्हणजे सर, मला दोघांना पण विचारायला आवडेल की चित्रपटाचा जर ट्रेलर लॉन्च होत होता तेव्हा दिग्दर्शक सर आणि लेखक यांचं खरंच खूप कौतुक तुम्ही सुद्धा करत होता, कारण का जसं सुरुवात पुष्कर दादांनी सुरुवात सांगितलेली की रोजच्याच पटडीतलं चित्रपट न असता ह्या काहीतरी वेगळा, त्याच्यापेक्षा काहीतरी डिफरंट असं आहे. काय सांगाल, दिग्दर्शक आणि चित्रपटाचं लेखन कितपत प्रेक्षकांना भावणार आहे?
मी बाकीचं काही म्हणणार नाही, कारण आपल्या मराठीमध्ये मला खरोखरीच असं वाटतं की जो कॉन्टेंट स्ट्रॉंग आहे, जी कथा पटकथा स्ट्रॉंग आहे, असे चित्रपट प्रेक्षक स्वीकारतात. आपल्याकडे जसं साऊथच्या इंडस्ट्रीमध्ये ती एक हिरो ड्रिव्हन किंवा हिरोईन ड्रिव्हन इंडस्ट्री आहे, बरोबर. हिंदी पण थोडीशी तशीच आहे, पण मराठी ही सशक्त विषयांसाठी लोकांपर्यंत पोचते. म्हणजे फिल्म म्हणा, नाटक म्हणा, जे काही आपल्याकडे आहे ते अत्यंत सशक्त आहे. आणि मला तेच बलस्थान वाटतं की ह्या चित्रपटामध्ये हिरो म्हणशील तर स्क्रिप्ट आहे, त्याच्यावरचं केलेलं संस्कार आहेत, म्हणून आम्ही सारखं विवेक बेळे आणि आदित्य इंगळे यांची नावं घेत होतो. कारण शेवटी तुम्हाला बेसिक जे आहे ते स्ट्रॉंग असल्याशिवाय कलाकार तरी कशावरती रंग भरतील?
बरोबर बरोबर
तो जो एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो ना, की तुला मुळात काय लिहिलं आहे ते समजावं लागतं, त्याच्यातलं बिटवीन the lines कळाव्या लागतात. तर मला असं वाटतं की ती ह्या चित्रपटाची गंमत आहे. यातली वाक्य अनेक वेळेला तुम्हाला मला असं टोचून जातील की आयला हो, आपण हे लक्षात नाही घेतलं. सो मला असं वाटतं की इथला कॅमेरा फक्त थोडा इथे ठेवल्यानंतर प्रिझममधनं काय वेगळे रंग अजून दिसतात याची गंमत आहे.
बरोबर, अगदीच. अतुल सर तुम्ही?
नाही, एकतर आदित्यचं कौतुक पुन्हा पुन्हा एवढ्याचसाठी आहे <clears throat> की चित्रपट हे पूर्णपणे दिग्दर्शकाचं माध्यम आहे. त्यामुळे चित्रपट जेव्हा चांगला होतो तेव्हा त्या दिग्दर्शकाचा सिंहाचा वाटा असतो. आणि या चित्रपटाचं कौतुक मला किंवा विशेष हे आहे की नॉर्मली आपण कुठलाही सिनेमा समोरून दिसतो आपल्याला, हा प्रोफाईलमध्ये बघता येतो आपल्याला, <laughs> आपल्या मनात काय चाललंय, आपल्या डोक्यात काय काय चालू असतं हे तुम्हाला या चित्रपटात कळतं.
अरे वा,
त्यामुळे ह्या चित्रपटाची गंमत आहे. हा हा साधा म्हणजे साधा इन the sense मला असं म्हणायचं आहे की जे आपले चित्रपट बनतात तशा पद्धतीचा चित्रपट नसून याच्यातलं वेगळेपण हे आहे की तुम्हाला चित्रपट नाही माणूससुद्धा प्रोफाईलमध्ये दिसतो या चित्रपटात.
सर, एक जरा चित्रपट वगळता एक वेगळा प्रश्न विचारतो की जे प्रेक्षक आपला कौतुक करत असतात, जे प्रेक्षक आपल्याला कौतुकाची थाप देत असतात, तेच प्रेक्षक कधी कधी एक मराठीमध्ये म्हण आहे की निंदकाचे घर असावे शेजारी, अशी प्रतिकृती किंवा ना अशी एक काय बोलतो त्याला की निंदासुद्धा करतात आपल्या कामावर, किंबहुना आपण एखादं कॅरेक्टर करू किंवा ते कॅरेक्टर पटत असेल नाही पटत असेल त्या गोष्टीवरून ते निंदासुद्धा करतात, पण ते निंदा त्यांचा प्रेम असतं किंबहुना तेवढा त्यांचा अधिकारसुद्धा असतो एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक प्रेक्षक म्हणून सुद्धा.
बरोबर.
तुम्ही दोघं या गोष्टीकडे कशा पद्धतीने बघतात?
माझ्या कामाच्या संदर्भात मला जर का कोणी काही निंदा केली किंवा ट्रोल केलं तर ते अत्यंत welcome आहे, प्रश्नच नाही. कारण त्याच्यातनंच मला कोणाला काय आवडत नाही आहे हे ते नक्की कळतं.
बरोबर.
मी त्याच वेळेला मला असंही वाटतं कधी-कधी ट्रोल करणारा, मी पण एक कलाकार आहे आणि मी एक माणूसच आहे, मी पण चार गोष्टी कलेतल्या ट्राय करून बघतो आहे, हा एक त्यातला मुद्दा असतो. ह्याच कारणामुळे मला असं वाटतं गेली 50-50 वर्ष एका ठिकाणी उभे राहिलेले जे नट आहेत ते तिथेच आहे. त्याचं कारणच ह्या सगळ्या प्रेक्षकांचा त्यांच्यावर असलेला विश्वास. म्हणजे काय अमिताभ बच्चन सरांचे काही सगळे सिनेमे चाललेत का? त्यांनाही कोणीतरी कुठला तरी सिनेमा आल्यानंतर बोललंच असेल, पण ते त्यांनी पॉझिटिव्हली घेऊन पुढच्या चित्रपटात आपल्याला काय, तर मला असं वाटतं मी माझ्या बाबतीत असं करतो की जर माझ्या कामाच्या संदर्भात <clears throat> एखादी गोष्ट कोणाला आवडली नाही किंवा जसं कौतुक घ्यायचं आहे ते तितकंच लावून घ्यायचं आहे, तसंच टीकाही तितकीच लावून घ्यायची आहे.
तितकीच लावून घ्यायची.
जसं कौतुकातनं नम्र व्हायचं आहे तसंच टीकेतनं शिकायचं आहे. त्यामुळे मी त्याच्याकडे अत्यंत पॉझिटिव्हली बघतो. पण दुर्दैवाने आता असं झालं आहे की कला, तुमचं काम आणि वैयक्तिक आयुष्य याच्यातला फरक आता ट्रोल करणारी माणसं कदाचित बघत नाहीत आणि ती तुम्हाला मग त्याच्यावरनंही काहीतरी बोलतात.
बरोबर बरोबर
तर वैयक्तिक जे बोलतात त्यांना काही किंमत द्यायचं कारण नाही, कारण त्यांनी माझ्या आयुष्यातलं काहीच पाहिलं नाही आहे.
बरोबर बरोबर
त्यांना जजमेंटल मला स्वतःला होता येत नाही कोणाच्याच बाबतीत. हे असंच असणार असं मला स्वतःला होता येत नाही. त्यामुळे तुम्ही सोशल मीडियावर पण बघितलं असेल, चित्रपटाच्या माझ्या कामाच्या संदर्भातले जेवढे काही व्हिडिओज असतील किंवा ज्या गोष्टी असतील त्या आम्ही जरूर टाकतो. पण वैयक्तिक आयुष्याबद्दल मला काही फार शेअर करावंसं वाटत नाही, कारण ती दुधारी तलवार आहे.
बरोबर.
कोणालाही काही म्हणजे एखादी गोष्ट आपण फार आनंदाने करायला जातो, आनंदाने टाकायला जातो आणि कोणीतरी त्याचा भलताच अर्थ घेतो आणि त्यांच्या फायद्याचं, त्यांच्या सोयीचा, तर मग कशाला लोकांना हा फायदा घ्यायला द्यायचा? काहीच कारण नाही आहे. पण कलेच्या संदर्भात, कामांच्या संदर्भात कोणी काही बोलणार असेल तर ॲब्सोल्युटली welcome.
Atul sir, तुम्ही निंदकाचे घर असावे शेजारी.
तर निंदकाचे घर अगदी आनंद म्हणाला ते अगदी बरोबर आहे. कामावर टीका करा ना, मुळात कामावर टीकासुद्धा करायला हरकत नाही. तुम्हाला आवडलं नाही तर आवडलं नाही जरूर म्हणा, का आवडलं नाही एवढं सांगा, म्हणजे आम्हालाही सुधारणा करता येईल. दुसरी गोष्ट अशी आहे, आमचा दावाच नाही आहे ना आम्ही केलं तुम्हाला आवडलंच पाहिजे.
आवडलंच पाहिजे.
प्रत्येकाला नावडण्याचा किंवा आवडण्याचा अधिकार आहेच, तो आहेच तुम्हाला, पण म्हणून वैयक्तिक टीका नाही. वैयक्तिक ट्रोलिंग काय माहिती आहे, दुर्दैव हल्ली सोशल मीडियावर तेच सारखं चालू असतं. तुमची भूमिका राहिली बाजूला, सिनेमा राहिला बाजूला, वैयक्तिक ट्रोलिंग चालू होतं, तर त्याला काही फार लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटतं.
नाही म्हणजे मी एक सांगू का, मला मध्यंतरी कोणीतरी सांगितलं होतं की तुम्ही एक कलाकार आहात आणि तुम्ही एक कुठला तरी इन्सिडेन्स आहे त्यावेळेला तुम्ही का तुमची काहीही पोस्ट नव्हती, तुमची काही स्टोरी नव्हती आणि तुम्ही ते करायला पाहिजे होतं, तुम्हाला एक संवेदनशील कलाकार म्हणून तुम्हाला लाज वाटत नाही का वगैरे वगैरे, तुम्ही काही बोललाच नाही त्या विषयावर. तर मला असं वाटलं की अरे मित्रा, मी माझ्या मित्रांमध्ये किंवा माझ्या ह्याच्यामध्ये मला जे वाटतं ते म्हणेन ना. मला त्या बॉन्डच्या सिनेमातलं एक वाक्य भयंकर आवडतं, licence to kill is also licence not to kill, right?
क्या बात आहे.
So अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे मी फक्त व्यक्त व्हायचं असं नाही आहे, तर मला व्यक्त व्हायचं नाही आहे हे सुद्धा माझं स्वातंत्र्य आहे.
बरोबर बरोबर. असं नाही, स्वतंत्र आहे.
सो हां,
आणि कुठे व्यक्त व्हायचं आहे हे सुद्धा स्वातंत्र्य आहे ना.
बरोबर.
मला सगळ्या गोष्टीवर नाही व्यक्त व्हावं असं वाटत. मला नाही आवडत. जसं आनंद म्हणाला की माझ्या वैयक्तिक गोष्टीतले मला व्हिडिओ टाकायला नाही आवडत, कारण त्यांनी मी लोकांना आणखी मग काय म्हणतो आपण त्यांना ओपन करून देतो की तुम्ही बोला बोला मला बोला.
ओपन करून देतो.
ते काही लोकांना आवडणार असेल की त्याच्या टीका बदनाम हुए तो बदनाम हुए तो क्या हुआ, नाम ना हुआ, तसं नाही आहे. कशासाठी व्हायचं? बरं, मी जे माझ्यावर ट्रोल करणारे आहेत त्यांचं वैयक्तिक आयुष्य मला माहीतच नाही आहे, ते फक्त माझ्या वैयक्तिक आयुष्यावर टीका करतायत, असं नाही चालत ना.
ज्यांचे चेहरे पण आपल्याला कधी माहिती नसतात किंवा त्यांचा प्रोफाईल
हां, म्हणजे मी
नाही पण माणूस
माहिती नसतं.
याच्यावर टीका करणं, त्यांनी माझ्यावर टीका करणं, कारण आम्ही 40 वर्ष एकमेकांना ओळखतो, आम्ही राहतो एकमेकांच्या घरात जाऊन, ती गोष्ट वेगळी आहे. ज्यांना मी ओळखत नाही, जे मला ओळखत नाही, त्यांनी वाटेल ते बोलावं.
पण <laughs> आणि अलीकडे असं मला वाटतं की हे फार ठरवून पण केलं जातं अनेक वेळेला आपल्याला. अरे गर्दीचा चेहरा नसतो ना, गर्दीत सगळे शूर असतात, त्यामुळे त्यांना माहिती आहे की हे काय करणार. आणि कलाकार आणि मला वाटतं क्रिकेटर्स, कलाकार, स्पोर्ट्स हे सगळे सॉफ्ट टार्गेट्स आहेत.
Soft target.
तर अनेक वेळेला त्यांना ट्रोल केलं जातं, पण मी त्याच्याकडे अत्यंत पॉझिटिव्हली बघतो. मला माहिती आहे मी चान्स दिला नाही तर चान्स मिळणार नाही. लोकं त्याच्यातनं सुद्धा खोदून खोदून चान्स काढायचा प्रयत्न करतात, पण त्याच्याशी आता तुम्हाला पुढच्या काळात डील करावंच लागणार आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करावं लागणार आहे. जे पॉझिटिव्ह आहे तेवढं घ्यायचं, आपल्यापर्यंत निगेटिव्ह वाईब जाणू द्यायच्या नाही.
नाही, खरंच खूप भारी वाटत. तुर्तास इथे थांबतो, कारण का बाकीच्या पत्रकार मित्रमंडळींना सुद्धा गप्पा मारायच्या आहेत.
येस, thank you.
पुन्हा एकदा तुमच्या दोघांचं खरंच खूप धन्यवाद आमच्यासाठी अलीबाबा आणि चाळीशीतले चोर चित्रपट घेऊन आल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
आम्ही thank you. आम्ही तेच सांगू की जरूर जरूर 29 तारखेनंतर हा संपूर्ण महाराष्ट्रावर चित्रपट प्रदर्शित होतो आहे. तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुमच्या जवळच्या लांबच्या कुठल्याही पण चित्रपटगृहात जाऊनच हा चित्रपट बघा. आम्ही नेहमी म्हणतो तसं की तुमचे नुसते पैसे वसूल होणार नाहीत, तुमचा वेळही वसूल होईल.